सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या स्टोरीचे एकसष्ट एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता असेच दिवस जात होते आणि अभिचा बर्थडे जवळ येत होता आणि मितालीनं अभिला सरप्राईज देण्यासाठी सगळ्या रॉयल मेंबर्सना आणि रॉयल लेडीजना सांगितलं की गुपचूप कॉल करून ठेवला आणि म्हणाली कुणीच त्याला विश करू नका आणि मग अचानकच त्याचं मोठं सेलिब्रेशन करूया. आणि हे ऐकून अर्जुनराव म्हणाले, वा वा वा, मिताली खूप चांगली बायको आहे बरं का, नवऱ्याला किती सरप्राईज देते. आणि मयुरी म्हणाली, का मी चांगली बायको नाही का? मलासुद्धा तुम्हाला सरप्राईज द्यायचं असतं पण मला ते जमत नाही. मी घरातल्या घरात देऊ शकते सरप्राईज, पण बाहेर जाणं, ते केक आणणं, तुमच्यासाठी कपडे खरेदी करणं मला जमत नाही, कारण माझी चॉईस चांगली नाही आणि मला गाडी पण येत नाही. मितालीला गाडी येते, तिच्याकडे ए टी एम असतं, त्यामुळे ती सगळं हँडल करते. आणि अर्जुन रावांनी गालाला हात लावून विचारलं, तिच्याकडे बघितलं आणि म्हणाले, तुम्ही बायका बायका किती एकमेकींवर जळता गं, तिचं कौतुक केलं आणि तुला बघवेना का? आणि मयुरी काहीच न कळून म्हणाली, मी कधी जळले? नाही, अजिबात नाही. मी माझी तुलना कधीच कुणाशी करत नाही. मी जशी असेल तशी माझी मला. आणि अर्जुनराव म्हणाले, अगं येडपट, मी त्याबद्दल नाही म्हणत. मी मितालीचं कौतुक केलं आणि तू स्वतःला का दोष द्यायला लागलीस? याचा अर्थ तिचं कौतुक केलं हे तुला आवडलं नाही का? तुझं सांगायची काही गरज आहे का इथे? आणि मला माहीत आहे तू कशी आहेस. माझ्याशिवाय तू बाहेर जात नाही कुठे, दुकानात शिरत नाही, म्हणून तुझ्याकडून मला सरप्राईजची अपेक्षा नाही. आणि मयुरी म्हणाली, अहो पण तरी पण मला तुम्हाला ड्रेस घ्यायचा आहे, चला ना. लग्न झाल्यापासून आज पहिल्यांदा बायको म्हणाली की तुम्हाला ड्रेस घ्यायचा आहे आणि मग काय, चला तर चला असं म्हणून छोट्या पिल्लूला घेऊन दुकानात शिरले. आणि तो तिला म्हणाला, बोल कसे कपडे घेशील मला? आणि मयुरी म्हणाली, मी नाही घेणार, तुम्हीच घ्या, मी फक्त सोबत आले. आणि अर्जुनराव म्हणाले, नाही, अजिबात नाही मयू, कशातच लक्ष घालायला नको म्हणतेस ना तू, तू खूप अंग काढून घेतेस बरं का प्रत्येक गोष्टीतून. सिलेक्शनला नको, कुठल्या खरेदीला नको, ते काही नाही, तू कसा पण ड्रेस घे, पण तूच ड्रेस घे माझ्यासाठी. आता लहान मूल दुकानात दम धरत नव्हतं म्हणून तिनं सुद्धा साडेपाच हजाराचा ड्रेस काढला आणि शिवायला टाकला.
आणि दुकानातून तो बाहेर आला नाही तोपर्यंत लगेच म्हणाली, अहो कधी येणार हो तुमचा ड्रेस शिवून? तिला आता त्याच्या अंगावर तो ड्रेस बघायची घाई झाली होती. आणि अर्जुनराव तिची फिरकी घेत म्हणाले, अगं अर्ध्या तासात देतो म्हणाले तो, चहा पिऊन या आणि चहा तुमचा पिऊन होईपर्यंत ड्रेस रेडी करतो असं म्हणाला. आणि मयुरी त्याचं बोलणं खरं वाटून म्हणाली, अय्या खरंच की काय, मग आपण की नाही इथेच कुठेतरी टाइमपास करू आणि अर्ध्या तासात ड्रेस घेऊन जाऊया. आणि तो म्हणाला, बावळट कुठली, कोणता तरी टेलर अर्ध्या तासात देईल का? अर्ध्या महिन्यानं म्हणजेच पंधरा दिवसांनी या म्हणाले तो. आणि मयुरी थोडी हसली आणि म्हणाली, किती फिरकी घेता हो माझी, मला नाही माहीत म्हणून बोलता का? आणि तो म्हणाला, मग कधी माहीत करून घेशील, कुठेच लक्ष देत नाहीस ना म्हणून असं होतं. आणि चला आता लस्सी पिऊया. आणि ती म्हणाली, नको, खोकला येईल बाळाला दूध पिलं तर. आणि अर्जुनराव चावटपणा करत म्हणाले, मला नाही खोकला येणार. तशी मयुरी लाजली आणि म्हणाली, नालायक कुठले, जा तिकडे. आणि अर्जुनराव हसून म्हणाले, बरं लस्सी नको, दुसरं काय खाशील? पण काहीतरी खावंच लागेल, त्याशिवाय मी घरी घेऊन जाणार नाही. ती म्हणाली, पिवळी पिवळी जिलेबी आणा आणि मला पिवळ्याच रंगाची पाहिजे, केशरी रंगाची नको आणि तुपातली तर अजिबात नको, मला साधी जिलेबी हवी. आणि अर्जुनराव म्हणाले, पाण्यातली चालेल का? आणि ती हसून म्हणाली, तुमच्या बापानं केलती का पाण्यातली जिलेबी? तो म्हणाला, अगं तुपाचं खायचं असतं. ती म्हणाली, कशाला, उगीच रेट जास्त लावतात आणि मला ती तुपातली आहे की साध्या तेलातली तेच कळत नाही, टेस्टच कळत नाही मला, त्यापेक्षा साधीच खाल्लेली बरी. तुम्ही ना साधीच घेऊन या आणि मी सांगेल तशीच घेऊन यायची, नाहीतर मी खाणार नाही. आणि ही जिलेबी तुपातली आहे की साधी हे कन्फ्युजन करून घेण्यापेक्षा आपलं साधं मागवलेलं बरं. आणि अर्जुनरावांनी डोक्यावर हात मारला आणि म्हणाले, रंभा ग माझी जीवाची लाडकी रंभा, असं गाणं म्हणून तिच्यासाठी पिवळी पिवळी जिलेबी आणायला गेले. मयुरी बसली गाडीमध्ये आणि या माणसानं किती वेळ लावला काही विचारायलाच नको. आता पिवळी जिलेबी लवकर भेटत नसेल तर एखादं केशरी रंगाची आणतो की नाही? पण नाही ना, बायकोनं जी इच्छा व्यक्त केली ना ती जशीच्या तशी अगदी तंतोतंत पूर्ण झाली पाहिजे. मग त्यासाठी तो साता समुद्रापलीकडे जाईल. मग तब्बल वीस मिनिटांनी तो पावशेर जिलेबी घेऊन आला आणि ती चिडली, वाट बघून बघून वैतागली होती आणि म्हणाली, काय हे, तुम्हाला काही कळतं की नाही? इथं किती दमवलं मला मुलानं रडून रडून, आणि तुम्हाला मात्र फिरायचं सुचतं का? घेऊन यायचं ना कसली तरी जिलेबी.
की कोणीतरी थापा मारायला भेटलं आणि गप्पा मारत असाल ना? आणि अर्जुनराव म्हणाले, आता तुझ्या बुडाला आणि तुझ्या पोराच्या बुडाला काय टोचलं ग? तू मस्तपैकी हवेशीर गाडीत बसलेली आहेस आणि तुझा पोरगा तुझ्या मऊ मऊ मांडीवर आहे. मी आपला टांगा तोडत इकडे तिकडे फिरतोय जिलेबीसाठी आणि मलाच बोलतेस का? आणि ती म्हणाली, पण दुसरी आणली असती तरी चालली असती की, मी ॲडजस्ट केलं असतं, त्यात काय इतकं, भेटत नाही म्हटल्यावर. आता मयुरी नेहमी ॲडजस्टच करायची, अजिबात जास्त हट्ट करत नव्हती. आणि अर्जुनराव म्हणाले, नो कॉम्प्रोमाइज, चॉईसमध्ये नो कॉम्प्रोमाइज. आणि जेव्हा आम्ही बायकोची तंतोतंत इच्छा पूर्ण करतो ना, तितकंच तंतोतंत बायकोकडून करून पण घेता येतं. माझी इच्छा पूर्ण, असं पुढचं चावटपणे बोलत डोळा मारत म्हणाला. आणि तिला कळलं की आज रात्री काय होणार आहे. आणि ती म्हणाली, काय हो, तो खिसा कशानं फुगलाय? आणि अर्जुनराव म्हणाले, पैशाने. मयुरी हसली आणि म्हणाली, मला माहीत आहे, गजरा आहे ना त्यात. आणि तो म्हणाला, पण तुझ्यासाठी नाही तो गजरा. ती हसूनच म्हणाली, मग कोणासाठी? अर्जुनराव म्हणाले, माझा गजरा राणीसाठी. ती जेव्हा बेडरूममध्ये येते ना गजरा घालून, तेव्हा सगळं वातावरण कसं धुंद करून टाकते. आणि ती हसून म्हणाली, बरं बरं, आता येऊ द्या तिला गजरा घालून, मग दाखवते गंमत. मग आता दोघेही घरी गेले आणि मुलं झोपली. त्याचा फोन सुरू होता. मयुरीसुद्धा कंटाळून झोपली. जरा कुठे प्रवास केला की तिला खूप कंटाळा यायचा. आणि रात्री अर्जुनराव फोन संपवून तिच्याजवळ आले आणि तिला झोपलेली बघितली आणि तिच्या गालाला गाल घासून दाढी टोचवत उठवण्याचा प्रयत्न करू लागले. आणि म्हणाला, मयू उठ ना. आणि मयुरी डिस्टर्ब होऊन म्हणाली, नको ना अर्जुनराव, मला खूप झोप आली आहे. आणि अर्जुनराव म्हणाले, फक्त पंधरा मिनिटांसाठी उठ, उठ ना. मयुरीने डोळे उघडले आणि त्याला अर्धवटच डोळ्यात साठवला आणि पुन्हा डोळे मिटून घेतले. आणि त्यानं पुन्हा तिचा ओठ ओठात घेऊन चावला. गजरा तर तो तिकडेच राहिला होता. आता अशा अवस्थेत ही रंभा कुठली उठली तर बरं, गजरा घालून कधी माझ्यासमोर मुजरा करायची कुणास ठाऊक, असं म्हणून अर्जुनरावांनी गजरा फ्रीजमध्येच ठेवला. आणि मयुरी त्यानं ओठ चावल्यामुळे चिडली. त्याला दूर ढकलत म्हणाली, दूर व्हा बरं, तुम्हाला लवकर यायला काय होतं, मी कंटाळून जाते दिवसभर. तुम्हाला तुमच्या मित्रांच्या गप्पा प्रिय असतात ना, मग जा तिकडे. आणि तिनं त्याला दूर ढकलून दिला. पण आता अर्जुनराव म्हणजे घोरपडीसारखे चिवट, मनात आलं आणि त्यांनी नाही केलं असं कुठं होईल का? पुन्हा तिच्या छातीवरून हात फिरवायला लागला. तिच्या कमरेवरून पोटावरून हात फिरवायला सुरुवात केली.
आणि तिला उत्तेजित करू लागला. एका बाजूने हात घालून तिला एका कुशीवर वळवली आणि समोरून घट्ट मिठी मारली. पाठीवरून सुद्धा हात फिरवायला लागला आणि पुन्हा दाढी टोचवायला लागला. आणि ती म्हणाली, अर्जुनराव प्लीज सकाळी करूया ना. आणि अर्जुनराव म्हणाले, सकाळी तुला कोण करू देतो, पिल्लू उठून बसतात आपली, दोन बाजूला दोन, आपल्याला राखण, उठ ना ग मयू. आणि तरीही ती उठलीच नाही. आणि म्हणाली, अर्जुनराव तुम्हाला काही करायचं ते करा, मी उठणार नाही. आणि झोपली ती झोपली. पण आता बायकोची परमिशन मिळाली, काय करायचं ते करा. आणि अर्जुनरावांनी सुद्धा एकट्या एकट्यानेच काम करायला सुरुवात केली, कारण इतके उत्तेजित झाले होते एकटेच आणि दिवसभर मूड बनवला होता. आणि यांचं बरं असतं, बायको झोपली तरी चान्स मारता येतो. आणि अर्जुनराव चान्स मारून झोपले. आणि सकाळी मयुरीला जरा लवकरच जाग आली. अंथरुणातून उठताच तिला दोन्ही बाळांकडे तिनं बघितलं तर ती झोपले होते. आणि शेजारचं दाढी मिशा असलेलं मोठं बाळ ते तिचा हात हातात घेऊन झोपलं होतं. आणि मग तिनं त्याच्या दाढीवरून, नाकावरून, ओठावरून बोट फिरवायला सुरुवात केली. आणि मग हळूच त्याच्या गुलाबी रंगाच्या ओठांचा किस घेतला आणि त्याच्या भारदस्त शरीरयष्टीवरून पुन्हा हात फिरवायला सुरुवायला फिरवायला लागली. तसा तोही जागा झाला आणि त्यानं आळस देण्यासाठी दोन्ही हात उंच केले. आणि मयुरी पटकन त्याच्या छातीला चिकटली, भिंतीला पाल चिकटते तशी. आणि मग त्यानं तेच हात खाली घेतले आणि तिच्याभोवती गुंडाळून तिला घट्ट मिठीत घेतली. आणि मग काय, एकदा तो खाली, ती वर, मग नंतर ती खाली आणि तो वर, असं दोघांचं सुरू झालं. आणि अंगावर ब्लँकेट ओढून घेत पुन्हा एकदा अर्जुनरावांनी दुसरा राऊंड पूर्ण केला. आणि मयुरी हसून उठली आणि निघाली. तसे अर्जुनराव तिची पॅन्टी हातात घेऊन म्हणाले, ए मयू, तुझी प्रॉपर्टी घेऊन जा ना, ती तर इथेच राहिली. आणि मयुरी खूप हसली आणि म्हणाली, अरे देवा, आता हे कधी निघालं? आणि अर्जुनराव म्हणाले, मी नाही बाबा, मी नाही काय केलं. आणि ती जवळ आली आणि म्हणाली, नालायक कुठले, खरं खरं सांगा, रात्री काय केलं होतं का? आणि तो म्हणाला, अगं मी नाही, दुसरं कोण आलं होतं का? तसं तिने त्याला फटका दिला आणि म्हणाली, आगाऊ कुठले, काहीही बोलतात, लाजच वाटत नाही ना. असं म्हणून पुन्हा निघाली बाथरूममध्ये. आणि तो पुन्हा म्हणाला, मयू आता घेऊन जा ना तुझी. आणि ती म्हणाली, ठेवा तुम्हालाच, नाहीतर तुम्हीच घाला. आणि अर्जुनराव म्हणाले, ए तुझा हा त्रिकोणी आकार ना मला नाही बसणार. मयुरी म्हणाली, मग तुमचा चौकोनी आकार बसतो का तुम्हाला?
आणि तुमच्याकडे ठेवा, नाही तर कुठेतरी लॉकरमध्ये नेऊन ठेवा माझी प्रॉपर्टी. आणि अर्जुनराव हसून म्हणाले, बापरे, आता बायकांच्या चड्ड्या पण ठेवायच्या का लॉकरमध्ये, मग सगळे लॉकर फुल होतील. असं म्हणून त्यानं तिची पॅन्टी तिच्या दिशेनं फेकली. तिने ती कॅच केली आणि हसूनच बाथरूममध्ये गेली. मग आता सगळं आवरलं. आज संडे होता. तिनं छान इडल्यांचा नाश्ता केला होता. तिला खूप भूक लागली होती. बाळ अंगावर पीठ पित असलं की भूक लागते ना, आणि याचं काही होत नव्हतं लवकर. ती हाक मारायची आणि म्हणायची, अर्जुनराव या ना लवकर, भूक लागली मला, नाहीतर मी खाईन. आणि अर्जुनराव म्हणाले, अजिबात खायचं नाही माझ्याशिवाय. जर अगोदर माझ्या अगोदर एक घास जरी खाल्ला ना मयू, तर तीन दिवस जेवणार नाही मी. वाट बघ माझी, तीनच मिनिटात येतोय. आता तीन मिनिटांनी आभाळ कोसळत नाही. आणि बिचारी मयुरी त्याची वाट बघत बसली त्या इडल्यांकडे बघत बघत. मग तो आला. तीन मिनिटात येतो म्हणणारा पंधरा मिनिटांनी आला. आणि तिनं रागारागात इडली चटणी वाढून घेतली. आणि मग त्यानं पहिला घास बायकोलाच भरवला आणि भिजवलेले बदामसुद्धा घेतले जवळ आणि सोलून खाऊ लागला आणि तिलाही देत होता. आणि आशू म्हणाला, बाबा बदाम सोलून का खायचे? आता पोराचे प्रश्न पण असे मस्त असायचे की बापाला चावटपणा करायला साथ मिळायची. आणि पुन्हा चावटपणा करत अर्जुनराव म्हणाले, मला ना सगळं कपडे काढून खायला आवडतं. तसं तिने दोन्ही हातात चेहरा झाकून घेतला आणि खूप लाजली. आणि आशू खी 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 करून हसत होता. आणि मयुरी म्हणाली, मुलांसमोर तरी लाजा की जरा. आणि पुन्हा दुसरा चावटपणा करत अर्जुनराव म्हणाले, लाजलो असतो तर त्याचा जन्म झाला असता का? आणि आशूने विचारलं, बाबा माझा जन्म कसा झाला? आणि अर्जुनराव म्हणाले, ते तू नववीत गेल्यावर कळेल, आता उठ जा, माझ्या बायकोसोबत बसू दे मला जरा. आणि मग तो गेला. आणि पुन्हा आणखीन चावटपणा करत अर्जुनराव म्हणाले, मयू घालू का तिसऱ्यांदा? शपथ. तसं तिला आणखीन हसून त्याच्याकडे बघितलं आणि म्हणाले, बास ना हो, किती नालायकपणा कराल. आणि अर्जुनराव म्हणाले, ए बायको, अगं इडलीचा तिसरा घास घालू का म्हटलं, दोन घातलेत ऑलरेडी मी तुला. आणि ती हसून म्हणाली, गप्प बसा, माहीत आहे मला तुमचं चावट बोलणं. मग आता चावटपणा करत करत नाश्ता झाला आणि मयुरीला वाटलं आज तरी अर्जुनराव मुलांना सांभाळतील, पण कशाचं काय. पुन्हा आला चैतन्याचा फोन आणि अर्जुन चल बाहेर, जमीन बघायला जायचं आहे असं तो म्हणाला. आणि सॉरी पुन्हा निघाली नटून थटून बाहेर. आता रोज जाताना घरातून बाहेर पडताना तिला किस करायचा असतो, हा त्यांचा नियम.
आता नेमकं अर्जुनराव बाहेर गेले, कामवालीनं फरशी पुसली आणि मयुरी अलीकडे, अर्जुनराव पलीकडे. त्यानं बूट घातला होता आणि मयुरी म्हणाली, अहो आता तुम्ही खबरदार जर गेला बाहेर तर माझा किस घ्यायचा आणि मगच जायचं. आणि अर्जुनराव म्हणाले, आईला रे विसरला कसा काय कुणास ठाऊक. ती म्हणाली, मित्राचा फोन आला होता ना, मग कशाला लक्षात राहील. आणि तो म्हणाला, मयू ये ना अलीकडे, अशी उंबऱ्यात ये ना, मी बूट घातले आहेत. आणि ती म्हणाली, नाही फरशी ओली आहे, बूट काढा आणि पाय पुसून या, मी नाही तिकडे येणार. आता दोघेही आपल्या आपल्या ठिकाणी थांबले आणि तू इकडे ये, तू इकडे ये असं करण्याच्या नादात पुन्हा चैतन्याचा फोन आला. उशीर झाला होता आणि अर्जुनराव म्हणाले, मयू आता बाय बाय, मी निघालो. आणि तो खाली गेला. तशी मयुरी पळतच खाली गेली आणि आता कोणीच नव्हतं पार्किंगमध्ये आणि त्याला पाठीमागून घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, कुठे निघालात, आले ना मी. आणि मग त्यानं हसून मागे वळत बघितलं आणि थोडा भाव खात म्हणाला, आज नाही कल. आणि गाडीत बसला. काच खाली घेतली आणि ती हिरमुसली, फार फार बारीक चेहरा केला आणि माझं काही चुकलं का, मस्करी केली असं तिला वाटलं. आणि तिच्या रुसक्या चेहऱ्याकडे त्यानं बघितलं आणि म्हया म्हणाला, मयू कपाळाला काय लागलंय? ती म्हणाली, काय नाही. तो म्हणाला, इकडे ये पुसतो. आणि मग ती जवळ आली तसं त्याने तिचे केस पकडले, गाडीच्या आत तिचा चेहरा घेतला आणि तोंडात तोंड घालून किस केला. आणि मयुरी खूप शहारली आणि बोंबला. तिथंच कोपऱ्यात खेळत असलेला आशूनं ते बघितलं आणि म्हणाला, आई बाबा काय करताय? आणि मयुरी घाबरली. आणि अर्जुनराव पळवाट काढत म्हणाले, काय नाही, तुझ्या आईच्या लिपस्टिकचा कलर बघत होतो रे मयू, हीच शेड आणायची ना तुला, असं तो मुद्दाम म्हणाला. आणि मयुरी खूप हसायला लागली.